आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground Pimpri Chinchwad.
बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरात पार पडलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या पहिल्या प्रयोगाची, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी येणाऱ्या प्रेक्षकांना लकी ड्रॉद्वारे आपला आवाज आपली सखीतर्फे प्रत्येक दिवशी दोन पैठण्या तसेच दिलीप सोनिगरा ज्वेलर्स यांच्यातर्फे सोन्याची नथ देण्यात येत आहे. गुरुवार दिनांक अकरा मे दोन हजार तेवीस रोजी पिंपरी येथील एच ए ग्राउंडवर अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारलेल्या शिवपुत्र संभाजी महानाट्याचा पहिला प्रयोग पार पडला, ज्यात राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली. या महानाट्यासाठी हजारोंच्या संख्येने पिंपरी चिंचवडकर उपस्थित होते. तसेच पिंपरी चिंचवडमध्ये प्रथमच खास महिला शिवशंभू भक्तांसाठी आपला आवाज आपली सखी तसेच दिलीप सोनिगरा ज्वेलर्स यांच्यातर्फे लकी ड्रॉच्या माध्यमातून दोन पैठण्या तसेच एक सोन्याची नथ जिंकण्याची सुवर्ण संधी देण्यात आली. लकी ड्रॉच्या माध्यमातून पहिली पैठणी विजेत्या स्वप्ना कुलकर्णी तसेच दुसरी पैठणी विजेत्या बीबीनंदा मेदगे यांना आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते पैठण्या देण्यात आल्या. सोन्याच्या नथीच्या विजेत्या रुपाली जराड यांना दिलीप सोनिगरातर्फे सोन्याची नथ देण्यात आली. यावेळी माजी आमदार विलास लांडे व शिवशंभू भक्त प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे अकरा मे ते सोळा मे H A ground Pimpri Chinchwad.